News, मान तालुक्याचा बुलंद आवाज.
नमस्कार. जागतिक महिला दिन 8 मार्च या निमित्तानं आज आपल्या स्टुडिओमध्ये प्राध्यापिका ॲडव्होकेट कविता म्हेत्रे ताई आलेले आहेत आणि त्यांनी सामाजिक कार्यामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे. महिलांसाठी संघर्ष करणं आणि मी सावित्री बोलते हे एकपात्री नाटक त्या महाराष्ट्रभर सादर करतात. अनेक सामाजिक प्रश्नावर, महिलांच्या प्रश्नावर त्यांनी उत्तम असं काम केलेलं आहे आणि आज आपण त्यांच्याशी दिलखुलास गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत आजची महिला सुरक्षित आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट कविता म्हेत्रे. मी सावित्री ज्योतिराव फुले हा एकपात्री नाट्यप्रयोग करते. मराठी आणि हिंदीतून महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे असंख्य प्रयोग झालेत. मी कवयित्री आहे, व्याख्याती आहे, सामाजिक आणि राजकीय जीवनात काम करते आणि विशेषतः महिलांसाठी काम करते. महिलांनी आत्मनिर्भर व्हावं, महिलांनी तिचं तिचं स्वत्व तिचं जागं व्हावं, तिचा स्वाभिमान जागा व्हावा, याच्यासाठीची माझी धडपड चालू आहे.
ताई नमस्कार. आज 21व्या शतकामध्ये महिला सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आहे आणि खरंच महिला दिनाच्या निमित्तानं तुम्हाला काय वाटतंय?
मी सर्वप्रथम सर्व सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. खरं तर हा जागतिक महिला दिन साजरा का करायचा आहे आणि तो शुभेच्छा तरी आम्ही का घ्यायचा मला प्रश्न पडतोय, आणि शुभेच्छा द्यायच्या म्हणून काय, ह्या मला तर आता खरं फॉर्मॅलिटीज वाटतात. जागतिक महिला दिन हा इव्हेंट म्हणून साजरा केला जातोय का असंही मला वाटतंय. तुम्ही आता असं म्हणाला की सुरक्षेच्या बाबतीत काय, स्त्रीची सुरक्षा हा अत्यंत ह्या महाराष्ट्रातला आणि देशातला प्रश्न झालाय. म्हणजे परवा स्वारगेटचं जे प्रकरण घडलं असेल किंवा ते बेलापूरच्या दोन छोट्या मुलींच्यावर झालेला जो लैंगिक अत्याचार आहे किंवा स्वारगेटचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये खरं तर पुढे येऊन ज्या काही महिला असतील किंवा कोणी येऊन बोलत होतं की ती महिला ओरडली का नाही, म्हणजे बलात्कार जेव्हा होतोय तेव्हा तिने ओरडला तर बलात्कार आहे असं म्हणायचंय का त्यांना? आणि म्हणून जागतिक महिला दिनाच्या ह्या आजचं जे निमित्त आपण निमित्तानं जे बोलती आपल्याशी, खरं तर प्रश्नचिन्ह आहे महिलेच्या सुरक्षेवर. तिच्या चांगुलपणावर विश्वास ठेवणं अजिबात वाईट नाही. आणि एखाद्यावर विश्वास ठेवला म्हणून काही त्यानं बलात्कार करायचा काही ठेका घेतलाय का, का बाईने त्याला ठेका दिलाय तो? आणि म्हणून एखाद्यावर विश्वास ठेवून गेलो आणि म्हणून मग ती बाई कशी काय आरोपीच्या पिंजऱ्यात उभी राहते? विश्वास ठेवायचा नाही असं कोणी सांगितलंय? मध्ये मध्ये कोणीतरी रील, त्या स्वारगेटचं प्रकरण झाल्यानंतर एक रील व्हायरल झालं होतं की तुम्ही मुली विश्वास कसं काय ठेवता? अरे तुमच्यावर नाही विश्वास ठेवणार तर मग मानवजातीवरचा विश्वास उडेल ना. घरात आम्ही भावावर विश्वास ठेवतो, आम्ही आमच्या वडिलांवर विश्वास ठेवतो, आम्ही आमच्या नवऱ्यावर विश्वास ठेवतोय किंवा मित्रावर विश्वास ठेवतोय. मग हे अविश्वासाचं जग आहे का हे? तुम्ही विश्वासानं वागा ना, पुरुषांनी विश्वासानं वागायला पाहिजे. विश्वास ठेवणं, माणसाच्या चांगुलपणावर विश्वास ठेवणं ही खरं तर अत्यंत नैतिक अशी मनुष्य माणूस असण्याची गोष्ट आहे असं मला वाटतं.
नाही, या विकृतीमधून असं कळतंय का एक तर समाजातला पुरुषी अहंकार जो आहे त्याच्यामधून अशा घटना घडतात असं तुम्हाला वाटतंय?
नाही, इथं स्त्री पुरुष समानताचे जे गोडवे गायले जातात आणि आज तर एवढा ऊत येईल ना महिला जागतिक महिला दिनानिमित्त. मगाशी मी तुम्हाला असं म्हणाले की खरं तर शुभेच्छा द्यायच्या आणि घ्यायच्या कशासाठी हा प्रश्न पडतो. एक दिवस फक्त तो इव्हेंट साजरा केला जातो, राहिलेले मग म्हणजे तो पोळा साजरा करतात ना बैलाचा, म्हणजे एक दिवस बेंदूर साजरा करायचा, त्या बैलाला झूल घालायची, त्याला नटवायचं थटवायचं, त्याला गोड खायला द्यायची पुरणपोळी, आणि मग राहिलेले 364 दिवस त्याला घाण्याला जुंपलं जातं. मला वाटतं जागतिक महिला दिन हा पोळा आहे का त्या महिलांचा, की एक दिवस फक्त तिला तो इव्हेंट साजरा केला जातो. तुम्ही असं म्हणता की तो महिला पुरुषांची मानसिकता आहे का? पुरुषांना खरं तर मी तुम्हाला सांगते की जसं स्त्रियांच्या मानगुटीवर धर्मसत्ता इथली समाजसत्ता आणि पुरुष सत्ताक व्यवस्था मानगुटीवर बसली ना, तसंच पुरुषांच्या मानगुटीवर इथली धर्मसत्ता आणि समाज व्यवस्था बसली. पण इथला पुरुष पण गणले नाही, तो माणूस म्हणून पुढे येत नाही आणि म्हणून तो बाईला दुय्यम लेखतोय, तो उपभोगाची तिच्याकडे साधनं म्हणून बघतोय आणि तिला त्याला असं वाटतं की त्याची जी काही शारीरिक गरज आहे ती भागवायची आणि ती दुय्यम आहे. आणि ह्या त्याच्या एका मानसिकतेतून हे अत्याचार, लैंगिक अत्याचार होत आहेत.
तर राजकारणामध्ये काय करतोय आपण बघतो की राजकारणामध्ये पण महिला सुरक्षित आहेत. म्हणजे आपण 50% राजकारणामध्ये वाटा देतो, कुठेतरी त्यांना दिल्याचं दाखवतो. मग खरं तर राजकारणातला तुमचा अनुभव काय, तुम्हाला काय वाटतं राजकारणामध्ये सुरक्षा आहे?
गेली 20 वर्ष मी राजकारणात आणि समाजकारणात आहे. बाईला दुय्यम लेखायचं ह्याचं प्रशिक्षण पुरुषाला घरातूनच मिळत जातं ना. म्हणजे घरामध्ये जेव्हा तो लहानाचा मोठा होतोय पुरुष, तेव्हा तो काय बघतोय लहान असताना, तर त्याचे वडील त्याच्या आईला कमी लेखतायत, मारझोड करतायत, वाटेल ते चुकीचं अपमानास्पद बोलतायत. त्याला हा संस्कार घरातच होतोय की हा बाईला अक्कल नसते, कारण त्याच्या वडिलांकडनं त्यानं ऐकलेलं असतं तुला काय अक्कल आहे. आणि मग त्याला असं वाटतं की बाईला काय अक्कल आहे. जरा तो मोठा होतो तेव्हा त्याच्या घरातल्या ताईला बघायला नवरा येतो, नवरा मुलगा येतो, तेव्हा ती पाटावर बसलेली असते आणि मग पोहाचा कार्यक्रम होतो. मग तो असं बघतो की हा बाई म्हणजे बाजारात विकायला ठेवलेली विक्रीची वस्तू आहे, भाजीपाला आहे, म्हणजे तो बघून घ्यायचा असतो चांगला. असे संस्कार होत होत तो मोठा तो चौकात उभा राहतो. चौकात उभा राहिलं की मग तो काय करतो, येणाऱ्या जाणाऱ्या बाईला पोरीला न्याहाळत बसतो, शिट्टी वाजवतो, टॉन्ट मारतो. हे जे प्रशिक्षण होतंय ना त्याला, पुरुष म्हणूनचं प्रशिक्षण, मला वाटतं की हे चुकीचं प्रशिक्षण आहे. आणि त्यातून मग त्याचं जे त्याला विशेष अधिकार दिले जातात, त्याला विशेष वागणूक दिली जाते. मग हाच पुरुष पुन्हा राजकारणात येतो ना, हाच पुरुष राजकारणात येतो आणि तो बाईला मग तिथं दुय्यम स्थान द्यायला सुरुवात करतो. बाईची लढाई जशी घरात अवघड आहे, उंबऱ्याच्या बाहेर अवघड आहे, तशी राजकारणात पण अवघड आहे असं मला वाटतं.
करतात आणि पुरुष आणि स्त्री यांच्यामधली दरी वाढली जाते, मग याला जबाबदार कोण? पुरुष सत्ताक पद्धती की मानसिकता? या विकृत मानसिकतेमधून अशा घटना घडतात का? आणि मग त्याच्यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे?
नाही, आता काय झालेलं आहे माहितीये का, मी आता म्हणाले की कुठला पुरुष ह्या व्यवस्थेमधला पुरुष पण गणलेला आहे. तो जोपर्यंत मनुष्य उंचीवर पोहोचत नाही ना, तर त्यालाही चांगलं जगता येणार नाहीये. त्याला माणूस म्हणून चांगलं घडावं लागेल. आणि त्याला जो तो स्वतः जेव्हा माणूस म्हणून चांगला घडेल ना, तेव्हा तो बाईकडे पण माणूस म्हणून बघेल. तो बाईकडे बाई म्हणून बघतो, तो बाईकडे शरीर म्हणून बघतो. म्हणजे बाईचं शरीर, तिचं नाक कसं आहे, तिचा चेहरा कसा आहे, ती गोरी आहे का काळी आहे आणि ती तरुण आहे का, याच्याकडे तो बघतो. तो जेव्हा त्या स्त्रीला माणूस म्हणून बघायला शिकेल ना, तेव्हा त्याचं स्वतःही परिवर्तन होणार आहे. पण गंमत आता अशी आहे की जो घडलेला आहे आणि जो बिघडलेला आहे, आणि मग तो बिघडलेला आणखीन काय घडवायचं, आणि म्हणून आपल्याला सुरुवात घरातून करावी लागेल. म्हणजे आम्ही काय करतोय बघा, जागतिक महिला दिन आहे ना, हा बायकांना घेऊन साजरा करतो. बघा सगळीकडे इव्हेंट सुरू येतात, महिलांचे कार्यक्रम चालू आहेत. मला असं वाटतं की जागतिक महिला दिन आहे ना, तो पुरुषांना घेऊन साजरा करायला पाहिजे किंवा पुरुषांचं प्रबोधन करायला पाहिजे की तुला बाईशी कसं वागायचंय म्हणून, हे त्याला शिकवावं लागेल. पण पुन्हा एकदा मी थोडंसं आणखीन मला असं वाटतं की जो आता शिकलेलाच आहे आणि त्याला काही त्याच्यात आता दुरुस्त्याच होणार नाहीये, तर घरातली जी मुलं आहेत ना त्यांना शिक्षण द्या. म्हणजे मी जेव्हा कॉलेजला होते तेव्हा मी हॉस्टेलला राहत होते. तर 7 वाजले की तुम्ही 7च्या आत हॉस्टेलला यायचे, कारण नियमच पिक्चर सिनेमा पण निघाले बघा 7च्या आत घरात, म्हणजे पोरीनं 7च्या आत घरात यायचं. मी जेव्हा आम्हाला 7 वाजून 5 मिनिटं झाले हॉस्टेलमध्ये यायला, तेव्हा आम्हाला रेक्टरने अडवलं आणि आम्हाला ओरडायला सुरुवात केली. तर मी म्हणाले की का म्हणून तुम्ही ओरडताय, तर तुम्हाला वेळ झाला, 7च्या आधी तुम्ही हॉस्टेलवर यायला पाहिजे. मी म्हटलं बाहेर कोण आहे, 7च्या नंतर बाहेर कोण आहे, भूत आहेत का राक्षस आहेत का आम्हाला कोण खाणार आहेत? तर ते म्हणाले नाही, ती मुलं असतात, पुरुष असतात, ते तुम्हाला त्रास देतात. मग आम्ही तर पुरुषांना त्रास देत नाही ना म्हटलं. खरं तर 7च्या आत घरात नाही तर 7च्या आत हॉस्टेलमध्ये मुलांना ठेवायला पाहिजे, पुरुषांना ठेवायला पाहिजे, कारण की ते महिलांवर अत्याचार करतात, महिला नाहीत करत ना. म्हणजे तुम्ही जो अत्याचार देतात त्याला करतात, त्याला तुम्ही मोकाट सोडताय, आणि जे अत्याचार करत नाहीयेत त्यांना तुम्ही डांबून ठेवताय. इथं कुठंतरी बदल व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
नाही, महिलांसाठी एवढे चांगले पोषक कायदे आहेत, म्हणजे कायद्याने त्यांना संरक्षण आहे. आपण बऱ्याच वेळेला बघतो की काही बऱ्याच अशा केसेसमध्ये की महिलांच्या बाजूने कायदा असल्यामुळे काही प्रकारामध्ये महिला सुद्धा अतिरेक करतात. असं अपवादात्मक प्रसंग बऱ्याच वेळेला दिसतात पण आपल्याला.
नाही, आता मला तुम्हाला एक सांगू का, कुठल्या पण नियमाला काहीतरी अपवाद राहतोय, काहीतरी होत आहे. 10-100 मधल्या 1-2 महिला तसं करत असतील, पण याचा अर्थ असा नाही पहिल्यांदा कायदेच महिलांसाठी का आले, ती सुरक्षित असती तर पुरुषांसाठी कायदे नाहीयेत ना. कारण की अत्याचार ज्याच्यावर होतो त्याच्या प्रोटेक्शनसाठीचे कायदे आहेत हे सगळे. आणि म्हणून मग 100रातली एखाद दुसरी कुणीतरी असं करत असेल आणि म्हणून मग सगळ्याच महिलांना तो नियम लागू होत नाही. आपण जर नजर टाकली सगळ्या समाजामध्ये तर बघा इथली अर्थव्यवस्था, इथल्या समाज व्यवस्था, इथली शैक्षणिक व्यवस्था असेल, इथल्या सगळ्या व्यवस्था, समाजसत्ता, राजसत्ता, धर्मसत्ता ह्या सगळ्या पुरुषांच्या ताब्यात आहेत. ह्या सगळ्या सत्तेच्या दोऱ्या पुरुषांच्या ताब्यात आज सुद्धा आहेत. बाईला स्पेस नाहीये तिथं, तिला तो धडपडत तिला तो मिळवावा लागतोय. आणि म्हणून मग कुठंतरी कायदा महिलांच्या बाजूला आहे आणि मग एखाद दुसरी महिला कदाचित त्याचा दुरुपयोग करत असेल, याचा अर्थ असा नाहीये की महिलांसाठी सगळं गुडगुड वातावरण, तर तसं नाहीये.
मग आपण या सगळ्या सत्ता किंवा सगळ्या गोष्टी जर महिलांच्याकडे दिल्या तर हा प्रश्न मिटेल असं वाटतंय का तुम्हाला?
महिलांकडे दिल्यानंतर काय होईल आणि आता पुरुषांकडे काय आहेत म्हणून काय होतंय हा प्रश्न नाहीये. हा प्रश्न आहे की तुम्ही स्त्री आणि पुरुष म्हणून मानवीय उंचीला तुम्ही कधी येणार आहात आणि तुम्ही एकमेकांच्यासाठी पूरक कधी असणार आहात. असं नाहीये की आज पुरुष अत्याचार करतायत महिलांवर, मग उद्या महिला जेव्हा त्या त्या पोझिशनला जातील तर त्यांनी पुरुष स्त्रियांवर अत्याचार करायचे, ते अजिबात नाहीये. तुम्ही एकमेकांना पूरक कसे असणार आहात ह्याचं उत्तम आणि सुंदर उदाहरण म्हणजे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचं सहजीवन. आम्हाला महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले एवढंच माहिती आहे की त्यांनी स्त्री शिक्षणाला सुरुवात केली, पण आम्हाला हे माहित नाही की त्या दोघांचं सहजीवन किती कसं होतं. म्हणजे सावित्री न शिकलेली आहे, ती 9 वर्षाची आहे, 13 वर्षाचे ज्योतिराव फुले आहेत, त्या वयात त्यांचं लग्न होत आहे. ही लग्न करून जेव्हा पुण्याला जाते तेव्हा तिथल्या व्यवस्था काय होती, नुकतीच पेशवाई संपली होती, स्त्रियांना उंबऱ्याच्या आतनच जगणं होतं, रांधा वाडा आणि उष्टी काड्या, म्हणजे केशोपण सारखा, म्हणजे नवरा गेल्यानंतर तुमच्या माथ्यावरची सगळी केस काढायची, तुम्हाला सती जावं लागेल नवरा गेल्यानंतर, शिक्षण नाही. अशा सगळ्या अवस्थेमध्ये ज्योतिरावासारखा नवरा पुढे येतो, तिला शिकवतो, नुसतं शिकवत नाही तर तिला बंडखोर बनवतो. इथल्या समाज व्यवस्थेला ती जबरदस्त धक्के देते. अशी स्त्री एखाद्या पुरुषाबरोबर थांबतीये आणि इतकी मोठी होतीये की ती आज आम्ही सावित्रीबाई फुले आदर्श मानतो. म्हणजे स्त्रीचं जीवन कसं फुलवत फुलवत न्यायला पाहिजे हे पुरुषांनी ज्योतिराव फुलेंकडनं शिकायला पाहिजे. आणि स्त्रीनं सुद्धा आपल्या नवऱ्याबरोबर, आपला जो सहज जीवन आपण ज्याच्याबरोबर जगतोय त्याच्याबरोबर आपण कसं जगलं पाहिजे. खरं तर हा खूप चांगला पाठ आहे. शिकल्या की बायका शहाण्या होतात, शिकल्या की बायका बोलायला लागतात, शिकल्या की बायका त्यांच्या स्वतःचं अस्तित्व निर्माण करतात आणि स्वतः निर्णय प्रक्रियेत येतात.
जो सगळ्यांनी शिकावं.
ही पुरुषांना आवडत नाही. मग लग्न करताना सुद्धा बघा, कमी शिकलेली, नोकरी न करणारी बायको. आज मुली शिकल्यात, नोकरी करायला लागल्यात, त्यांना स्वतःची आता ओपिनियन आहेत, मतं आहेत आणि हे पुरुषाला आता मॅनेज करतायत. तिथं ते गंडलं जात आहे. तर तिथं ते गंडू नये ना, त्याला कळायला पाहिजे की आता जसं मी शिकलो ना तशी ती शिकले, जसं मी पैसे कमवतो तसं ती कमवते. आणि म्हणून ती आता ती असं नाही करणार आहे की आधी काय होईल, तू येशील कामावरनं आणि तू लगेच पायवर करून टीव्हीचा लगेच चॅनल चालू करून टीव्ही बघत बसशील आणि तू लगेच ती लगेच तुला चहा आणून देईल, असं होणार.
प्राध्यापिका ॲडव्होकेट कविताताई म्हेत्रे यांनी आपल्याशी दिलखुलास अशा गप्पा मारलेल्या आहेत. त्यांनी खूप साध्या पद्धतीनं, चांगल्या पद्धतीने चर्चा पण केलेली आहे. महिला दिनाच्या निमित्तानं आपणा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद. आपण पाहतात mandeshi news, आपलं सर्वसामान्य माणसाचं चॅनल mandeshi news.